वर बंदी घातल्यानंतर आता तरुणाई आक्रमक झालेली आहे आणि नेपाळमध्ये आतापर्यंत चौदा आंदोलकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. नेपाळच्या पंतप्रधानांनी संध्याकाळी सहा वाजता मंत्रिमंडळाची बैठक बोलावलेली आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी somesh kolge यांच्याकडून. सोमेश, दोन महत्त्वाचे अपडेट्स मिळत आहेत सध्या नेपाळवरून, काय अधिक तपशील आहे?
सध्या सुरू असलेल्या नेपाळमधील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नेपाळ सरकारकडून कुठेतरी सामोपचाराची भूमिका घेतली जाते असं आपण म्हणू शकतो. कारण पंतप्रधान k p sharma oli यांच्या कॅबिनेटची बैठक बोलावली गेलेली आहे आणि आज संध्याकाळी सहा वाजता ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. आणि या बैठकीमध्ये निश्चितच सध्या नेपाळमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामुळे संध्याकाळी सहा मध्ये सहा वाजता होणाऱ्या बैठकीत नेपाळच्या निश्चित होईल की नेमकं नेपाळ सरकारची आता भविष्यातील भूमिका या आंदोलनासंदर्भात आणि समाज माध्यमांसंदर्भात काय असेल.
निश्चित, धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीबद्दल. आणि या अपडेटसह एक छोटासा ब्रेक घेऊया, पाहत रहा.